मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणी तालुका खटाव येथे झालेल्या बैलगाडी शर्यतीला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. यामध्ये तब्बल 300हून अधिक बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. यामध्ये काळूबाई प्रसन्न मनस्वी पाटोळे यांच्या बैलजोडीने लोणहिरा केसरीचा मान मिळवीत प्रथम क्रमांक पटकावला. खटाव तालुक्याचे ज्येष्ठ नेते आणि मार्केट कमिटीचे माजी संचालक संभाजीराव फडतरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लोणी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आणि औंध जिल्हा परिषद गटाचे युवा नेते योगेश फडतरे तसेच ग्रामस्थांनी या शर्यतीच्या मैदानाचे करेक्ट नियोजन केले होते. यावेळी माजी आमदार प्रभाकर घारगे, माजी सभापती श्रीमंत पाटील, रघुनाथ घाडगे, मोहनराव देशमुख, राजूभाई मुलानी, सुनील फडतरे, मंगेश फडतरे, अमोल फडतरे, शहाजी देशमुख, दत्तात्रय काटकर, विष्णुपंत शिंदे, राजेंद्र शिंदे, प्रकाश शिंदे, नवनाथ देशमुख, भीमराव जाधव आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. सकाळी 9 वाजता सुरू झालेल्या मैदानात बैलगाडी मालक चालकांची गर्दी दिसायला लागली होती. हा हा म्हणता मैदानात 300 गाड्यांची नोंद झाली. खटाव तालुका मार्केट कमिटीचे माजी संचालक संभाजीराव फडतरे कुटुंबियांवर प्रेम करणाऱ्या चाहते तसेच भागातील लोकांनी चांगलीच उपस्थिती दर्शवली होती. भागातील शेतकरी कुटुंबावर प्रेम करणारे या बैलगाडी शर्यती मैदानाच्या निमित्ताने अनेक कुटुंब आणि नातेवाईकांना एकत्र आणण्याचं काम फडतरे कुटुंबियांनी केलं. या अटीतटीच्या शर्यतीत शेवटच्या फेरीमध्ये द्वितीय क्रमांक सचिन जाधव गोपूज, तृतीय क्रमांक मामा भाचे जुगलबंदी वाघवाडी, चतुर्थ क्रमांक भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब पहाडळे, पाचवा क्रमांक बडेबाबा प्रसन्न शिवांश घोरपडे, उत्तेजनार्थ शंभू फॅन्स क्लब मायणी आणि जयंत यादव गोवारे यांनी पटकावला. या स्पर्धेत क्वार्टर फायनलची 7 बक्षिसं ठेवण्यात आली होती. यामध्ये अनुक्रमे ज्योतिर्लिंग प्रसन्न राजा ग्रुप लोणी, अजय जाधव कलेढोण, अथर्व ट्रेडर्स निगडी, हिंदकेसरी वजीर ग्रुप पवारवाडी, खातगुण नेर, हार्दिक भैया सलगर, शिवतेज ग्रुप लोणी आणि सुलतान ग्रुप आंधळी यांनी बक्षीस पटकावले. हे मैदान यशस्वी आणि शांततेत पार पाडण्यासाठी योगेश फडतरे मित्रसमूहाने चांगलेच परिश्रम घेऊन मैदान भरवण्यासाठी चुणूक दाखवली. अशा तऱ्हेने लोणहिरा केसरी शर्यतीचे मैदान अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. भागातील अनेक ठिकाणी फायनल होण्यासाठी रात्र आणि रडारडीचाच डाव गोंधळ होत असतो. शेवटी लाईट लावून अंतिम राऊंड घ्यावा लागतो असे अनेक ठिकाणी पाहावयास मिळतं. मात्र लोणी येथील युवा नेते योगेश फडतरे यांनी योग्य पद्धतीने नियोजन करून 5च्या आत फायनल घेऊन वेगळा आदर्श घालून दिला. पाहुयात मायभूमी न्यूजने घेतलेला स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
आज या ठिकाणी एक मैदान तुम्ही भरवलं वाढदिवसानिमित्त, काय सांगाल एक दोन शब्दात?
आज या ठिकाणी भव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं नियोजन केलेलं होतं आणि या भव्य शर्यतीच्या नियोजनासाठी जे आपण आवाहन केलं होतं त्या पद्धतीनं भरपूर मोठ्या प्रमाणात बैलगाड्या मालक बैलगाड्या स्वतःच्या घेऊन आलेले होते आणि अतिशय शांततेत हे मैदान पार पडलेलं आहे.
अच्छा.
कुठंही दुखापत वगैरे असं इजा न पोचता ॲम्ब्युलन्सची गरज पडली नाही. अशा पद्धतीनं हे निर्विवाद चांगलं मैदान पार पडलेलं आहे.
अच्छा.
आणि येत्या 25 तारखेला माझा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला सर्वांनी असंच मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.
मैदान लवकर एक 5, 5:15ला संपलं. म्हणजे काय सांगाल, म्हणजे एक शांततेत पार पडलं.
हो, शांततेचं उजेडासह पार पडलेला आहे.
अच्छा.
हां,
एक आदर्श मैदान म्हणून एक
आदर्श मैदान असं झालेलं आहे.
झालेलं आहे.
हो.
काय सांगाल तुम्ही?
आज माझे वडील श्री संभाजीराव मानसिंगराव फडतरे, माजी संचालक मार्केट कमिटी खटाव यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य असं ओपन बैलांचं मैदान आयोजित केलेलं होतं.
अच्छा.
या मैदानासाठी प्रचंड संख्येनं लोक उपस्थित होते आणि फडतरे देशमुख कुटुंबियावर प्रेम करणारे भरपूर लोक उपस्थित होते. तर येत्या 25 तारखेला आम्ही प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा याच पद्धतीनं सर्वांनी उपस्थित राहावं अशी आमची विनंती आहे.
ओके. बरं, काय सांगाल आता तुमचं हे नाव सांगा, गाव सांगा.
मी हनुमंत शिवाजी देशमुख.
बरं, हां.
माझे गाव नांदगाव.
अच्छा.
सातारा तालुक्यामध्ये.
बरं.
शिवेंद्रराजेंच्या मतदारसंघामध्ये आम्ही मोडतो.
अच्छा.
परंतु आजच्या ह्या वाढदिवसानिमित्त आमचे व्याही फडतरे यांनी आम्हाला निमंत्रित केलं.
हां. अच्छा.
आजचा कार्यक्रम म्हणजे असा आहे की शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या बाबी, शेतकऱ्यांना कुठंतरी कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना एकत्रित आणणारा हा असा कार्यक्रम इथून पुढंसुद्धा व्हावा आणि बऱ्याच खटाव तालुक्यामधील इतर गावांचे दादांच्यावर प्रेम करणारी लोकं आज ह्या कार्यक्रमानिमित्त एकत्रित आली आणि त्यांच्या कुटुंबियानं एकत्रित कुटुंब पद्धतीनं एक त्यांच्यावर प्रेम करणारी खटाव तालुक्यातली जनता बघून आम्हाला आमचं मन, सातारा तालुक्यामधले आमचे देशमुख मंडळी, आमचे मित्र सुनील नाना, आमचं मन भारावून आलेलं आहे.
अच्छा. हां हां हां. अच्छा.
असं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एकत्रित करणारा हा कार्यक्रम ह्या कुटुंबानं जपला, फार आनंदाची बाब आहे.
म्हणजे एक थोडक्यात शेतकऱ्यांना एकत्र आणणे हा उद्देश ह्या कुटुंबाचा आहे.
हां, हो, एकत्र आणणे हा आहे.
अच्छा. बाकी काय सांगाल अजून?
या कुटुंबाच्या भविष्याच्या वाटचालीसाठी काय शुभेच्छा द्याल?
ह्या कुटुंबाच्या भविष्याच्या वाटचालीसाठी यांच्यावर प्रेम करणारी जनता आहे. ह्या कुटुंबानं अतिशय त्यांच्या तालुक्यामधील गोरगरीब जनतेला सहकार्याच्या भावनेतून मदत केलेली आहे. कुठल्याही ह्याच्यानंतर अडचणीच्या काळात हे कुटुंब नेहमी एकत्रितरित्या धावून जातं तालुक्यातील, गावातील गोरगरिबांच्या मदतीसाठी. आणि ह्यांनी असंच यांना परमेश्वर कृपेनं यांना असेच आशीर्वाद मिळावेत परमेश्वराचे, यांनी भरभरून जनतेसाठी सेवा करावी हीच आमची मनोकामना आहे.
सुपर डुपर बाहेर बाहेर गेला. इकडे सहा चढात लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी. अतिशय सुंदर अशी आता लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो आणि बाजी मारली. अनुभव कामी आला. अनुभवाचे बोल. अरे होता विठ्ठल, त्याच्या आड्या होता खूप आणि त्याच्या आड्या होता मुश्रीफ. शेवटी अनुभव कशासाठी म्हणतात, तो अनुभव कामी आला. गुलालवाले सांगायला लागले, तुम्ही एक नंबर केला, पळा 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 पळा. काय बंद ठेवायची आता इथनं पुढे गरजच नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.